नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण मोटर चालू केलेली आहे बघा, हा पाईप बाहेर घेतलेला आहे. तर मित्रांनो, हा माझा लाडाचा भाचा आहे, पुण्यावरनं आलेला आहे.
हाय.
तुला कशामध्ये आवड आहे रे जास्त करून?
मोबाईल.
मोबाईलच?
हा, आणि मोबाईल आणि मला विविध अभ्यास करायला मोबाईल आणि अभ्यास.
मोबाईल आणि अभ्यास का?
हा, दोन्ही पण.
होय. पिऊ, तू मोठी झाल्यावर काय होणार आहे?
पोलीस, इंजिनियर, डॉक्टर.
सगळंच होणार.
मला म्हणून इच्छा आहे.
तू घाबरे, तू मोठं झाल्यावर काय होणार आहे? Civil engineer.
आणि वतन
तुमची तर गंमतच आहे बाबा, वकील होऊन सिव्हिल इंजिनियर.
वकील पण होणार.
तू काय होणार आहे रे?
मी सरकारी जिल्हा अधिकारी होणार.
लय अभ्यास करावा लागतो त्याला.
अरे मी अभ्यासाला बस खरकट आहे, खूप खरकट आहे.
हो का?
इंग्लिश पण येतं, बोलू नको करू.
हा हा.
Hi, I am address is Pune. I am standard is eight. I am age is fourteen years old. I am uh, how to I am mother is housewife. I am uncle is a businessman. म्हणजे you म्हणजे तू.
हम्म हम्म हम्म.
My uncle name is Kapil Devraj Surwase. My my brother name is Avadhoot Rajendra.
तर पिऊचा आणि माऊलीचा टाइमपास बघा तिकडं. तिकडे गहाण आहे, तिकडे जाऊ नको.
जाऊ नका पिऊ तिकडं.
ए माऊली, जा तू फ्रेश होऊन ये, पळ जा, जा जा फ्रेश होऊन ये जा. तर मित्रांनो, हे दोन तीन दिवसापूर्वी इथं खणलेलं होतं सगळं, पाईपलाईनचं काम चालू होतं आणि जरा थोडंसं झाडाला ह्या प्रॉब्लेम झाला बरं का नॉर्मल. आता आपल्याला ह्याला चांगलं आळं केलेलं होतं, आता परत एकदा आपल्याला ह्याला आळं करावं लागेल. तर ते काळी माती टाकून वगैरे जरा त्याचं नियोजन करावं लागेल, आपल्याला आळं करावं लागेल, पाणी भरपूर द्यावं लागेल. पाणी दिलेलं आहे पण ते साईडला मुरतं एका ठिकाणी. आणि हे पण झाड जे आहे ना ते जांभळीचं झाड लावलेलं होतं आणि याला पाणी देतो, त्याच्यामुळे हे चांगलं फुटलेलं आहे.
तर ते पाणी भरतायत आप्पा तिथं समोर, रत्ना पण आहे तिथं. आणि ह्या दोघांचं आपलं इकडे तिकडे फिरायचं टाइमपास चालू झालाय. मारू नको, मारू नको, मारू नको अजिबात.
मला तिने मारलं.
तू अवतार कसला केलाय रे? जा फ्रेश होऊन ये, जा. आईला सांग माझं तोंड वगैरे धुवायला जा. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समोर एक करंजीचं झाड दिसतंय. ते झाड जे आहे ना हिरवंगार आहे बघा उन्हाळ्यात सुद्धा, आणि त्याला मी पाणी देत असतो. त्याचा बी मी एकोणीसशे सॉरी एकोणीसशे नाही दोन हजार अठरामध्ये लावलेला होता आणि ते झाड आता खूप एवढं म्हणजे मोठं झालेलं आहे. आनंदच होतोय बरं का. इथे कर्दळ पण आहे. तुम्ही आरामशीर बसला हो का आता?
हो.
बरं बरं, बसा बसा.
हो. ए, मामा, एक दिवशी वडापाव बेत केला होता रे.
केला होता केला होता. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जरा पाणी द्यावं लागतं बरं का. पाणी आहे तर माणसाचं जीवन आहे, नाहीतर काहीच नाही बरं का.
बरोबर आहे मामा.
बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
होय. आपण वर टाकीवरती आलेलो आहोत मित्रांनो, टेरिसवरती. आणि हे तुम्हाला समोर दिसतंय ते निळ्या कलरचा जो डब्बा आहे ना, ते भारतीय रेल्वे आहे, सेंट्रल रेल्वे. आणि त्याच्या शेजारी एक ब्रिज दिसतोय, बायपास. आणि ही पाण्याची टाकी, हे पाणी पडतंय तुम्हाला दिसत असेल इथे. तर हे जुनी टाकी असल्यामुळं ह्याची जरा लेवल तपासावी लागते आपल्याला. हे उमराचं झाड आहे आणि हे समोर आहे ते रामफळ आहे. आता ह्याची पालवी वगैरे सगळी निघून गेलेली असतील, पानं नवीन फ्रेश फुटायला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.